अलिबागमध्ये महाविकास आघाडीतर्फे प्रचाराचा शुभारंभ. अलिबाग नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी शेकाप, काँग्रेस, महाविकास आघाडीचे उमेदवार रिंगणात उतरले आहेत. अलिबाग शहरातील श्री काळंबादेवीचे दर्शन घेऊन महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अक्षया नाईक यांच्यासह नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी मंगळवारी सायंकाळी प्रचाराचा शुभारंभ नारळ वाढवून केला. या प्रचारामध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शेकाप, काँग्रेससह महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी मंगळवारी अलिबागमध्ये प्रचाराला सुरुवात केली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अक्षया प्रशांत नाईक, प्रभाग 2 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार प्रशांत मधुसूदन नाईक, प्रभाग 4 मधून रेश्मा मनोहर थळे, महेश वसंत शिंदे, प्रभाग 5 मधील उमेदवार निवेदिता राजेंद्र वाघमारे, समीर मधुकर ठाकूर, प्रभाग 7 मधील उमेदवार ॲडव्होकेट मानसी संतोष म्हात्रे, अभय म्हामणकर, तसेच प्रभाग 3 मधील उमेदवार साक्षी गौतम पाटील, आनंद अशोक पाटील यांनी प्रचाराला सुरुवात केली. अलिबाग शहरातील जागृत देवस्थान असलेल्या श्री काळंबा देवीचे दर्शन घेण्यात आले. त्यानंतर नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर शहरातील हजरत अली शहा दरबार येथे जाऊन दर्शन घेतले. चेंढरे येथील श्री हनुमान मंदिरात जाऊन दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. मतदारांना भेटून मतदान करण्याचे आवाहन उमेदवारांनी केले. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदारांकडून प्रचाराच्या वेळी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अक्षया नाईक यांच्यासह अनेक उमेदवारांचे मतदारांकडून स्वागत करण्यात आले. यावेळी रायगड जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सुप्रिया पाटील, शेकाप जिल्हा सहचिटणीस ॲडव्होकेट गौतम पाटील यांच्यासह शेकाप, काँग्रेस, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ते, तरुण मंडळी उपस्थित होते.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.